एक नंबर.
एक नंबर ना?
मस्त आहे. स्पेशली कोंबडी वडा. कोंबडी वडा.
कोंबडी वडा स्पेशल थाळी आहे.
सहजासहजी मी कधी खात नाही, पण
इथे इथे आर्या हॉटेलमध्ये
हा,
आवडलं मला, खूप आवडलं.
स्पेशल आहे कोंबडी वडा डिश स्पेशल.
हा ना.
म्हणजे त्यामध्ये मेनू बघा ना गेले, व्हेरायटी जास्त आहे.
कच्ची
म्हणजे म्हणजे तुम्हाला तंदूर पण, हा
हा. सोलकढी बी पण
तंदुरी आहे, चिकन क्रिस्पी
सलाड मिळतो, वडे किती छान मिळतात ना, सोलकढी मिळते,
सलाड भेटतो, प्लस आपल्याकडे हा सोलकढी.
सोलकढी पण आहे.
सोलकढी एकदम घट्ट आहे एकदम. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आम्ही गेलेलो महाबळेश्वरला, तापोळा महाबळेश्वर करून आता आमचा परतीचा प्रवास. आम्ही आता उतरलेलो आहोत घाट उतरून आता महाडमध्ये आलो आहे. तर महाडमध्ये आमचं प्लॅनिंग झालेलं आर्या हॉटेल आहे, तिथे आपल्याला जेवायला जायचं आहे. समृद्धी हॉटेल तर इकडचं फेमस हॉटेल आहे. तर आम्ही इकडे आलेलो आहोत अगोदर, पण समृद्धी हॉटेलमध्ये जेवलोय पण आपण. हा आलेलो इकडे आणि सगळे थकलेले आहेत आता, झोपेत ना उठले, आम्ही ते जागा होतो, पण घाट उतरलो. घाटात उतरताना एकदम हालत खराब झालेली. तर आर्या हॉटेल इकडेच आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं स्मारक आहे, या स्मारकाच्या बाजूलाच आहे. इकडे छत्रपती शिवाजी महाराज चौक, इकडून आपण आलो तर मला की हा महाडमधला एकदम फेमस एरिया आहे. तिथेच ते आर्या हॉटेल आहे, हॉटेल आर्या. तिथे थाळी वगैरे खूप फेमस आहेत, नॉनव्हेजसाठी व्हेजसाठी बेस्ट आहे. आणि आम्हाला रिकमेंड केलंय हे गुरुजी आहेत, राणे गुरुजी, तर ते म्हटले जाऊया, एक स्पेशल तुम्हाला हॉटेल आहे आपल्यासाठी, तिकडे आपण जाऊन मस्त आजच्या रा संध्याकाळचं रात्रीचं जेवण करूया आणि नंतर मग इथून आमचा परतीचा प्रवास असणार आहे पनवेलला. तर चला तिकडे जा, आर्या हॉटेल तिकडे पोहोचूया आपण. तुम्हाला पण एक आजच्या व्हिडिओमध्ये एक चांगल्या हॉटेलचा व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. म्हणजे वरती स्टे पण होतो का इकडे, राहायला पण आहे सोय?
हा एक आहे ना, लॉजिंग पण आहे ना का.
हा लॉजिंग पण आहे, म्हणजे राहण्याची पण सोय इकडे. बाहेरून हॉटेल असं दिसतंय बघा, हॉटेल आर्या कोकण समुद्र, veg non veg family restaurant आहे. आणि वरती इकडे स्टे पण आहे, लॉजिंग. फिश आणि नॉनव्हेजसाठी जास्त फेमस आहे.
हे माझे विद्यार्थी
असं उभे राहा.
ओके
प्लस मित्र अ, नितीन चिले साहेब आणि त्यांचा अ, मुलगा, त्यांनी हॉटेल मॅनेजमेंट केलेलं आहे यश.
ओके, हॉटेल मॅनेजमेंट केलंय.
आणि आता तर त्याच्यावर जबाबदारी सगळे सांभाळण्याची.
हा, तर आम्ही सगळे ग्रुपने यायचा, म्हणजे खरं प्लॅनिंग यांचं इकडे घेऊन जाऊ, म्हटलं जाऊया आपण. तर मग आलेलो इकडे महाडमध्ये आणि मी फर्स्ट टाइम इथे आलो जेवायला सगळेजण. व्हेज फिश थाळी, चिकन थाळी, मटन वगैरे घ्यायचं असेल तर एकदम बेस्ट आहे. बरोबर ना? तुम्ही आलात ना अगोदर?
मी एक नाही, मी तीन चार वेळा आलेलो आहे इथे.
ओके
आणि इथले जे माझे मित्रही पनवेलचे होते, बरेच दोन तीन वेळा येऊन गेलेले इथे.
ओके
आणि इथली जी टेस्ट आहे या महाड ह्याच्या ह्याच्यामध्ये तालुका ह्याच्यामध्ये आम्हाला अजूनपर्यंत कुठं चव भेटलेली नाही आहे.
ओके,
खास करून आज माझी पूर्ण फॅमिली आणि माझा पनवेलची पूर्ण सोसायटीचे मेंबर आज खास करून आम्ही ह्या हॉटेलला आपला यांचा आर्या प्लस आपला यांचा लोणेऱ्याला पण एक हॉटेल आहे.
हॉटेलला आलोय. हॉटेल आर्या. अच्छा.
कोकण समुद्र म्हणून.
कोकण समुद्र समुद्र ओके.
हा रोडला आहे. एक बेस्ट आहे की त्यांची जी क्वालिटी आहे, तुम्ही खरोखर तुम्हाला माहिती पडेल की आज गेल्यानंतर खरोखर या आणि तुम्ही अजून कोण असतील तरी या, खरोखर इथली चवदार माहिती करून घ्या.
इकडे सिटिंग अरेंजमेंट एक आहे.
हा, इकडे सिटिंग अरेंजमेंट म्हणजे कसं प्रॉपर एकदम असं नॉन साठी आहे ना, म्हणजे संडे असल्यामुळे एकदम फुल असतं आपल्याकडे.
आज संडे असल्यामुळे पूर्ण फुल आहे. हा ना.
आणि प्रॉपर म्हणजे कसं एकदम गर्दी असल्यानंतर ना हा सेक्शन पहिला फुल असतो, आतमधलं आहे.
ओके. नमस्कार, हे मॅनेजर. हे इकडे पण आहे आणि आणि इकडे पण आहे. ओके. इकडे काउंटर आहे. या साईडला पूर्ण असं इकडे हॉटेल ना, पूर्ण सिटिंग अरेंजमेंट. टोटल किती सिटिंग अरेंजमेंट आपली?
सिटिंग अरेंजमेंट आपले काहीतरी इकडं काहीतरी सिक्स्टी सेव्हन्टी पर्यंत सिटिंग अरेंजमेंट आहे प्रॉपर, एकदम प्रॉपर हॉटेल मिळून आणि हॉल मिळून.
ओके, बघूया आतमध्ये.
हो, या ना. आणि अशी कशी रोजची गर्दी आपल्याकडे अशी रोजचीच असते.
अच्छा,
हॉटेलमध्ये आपल्याकडे गर्दी अशी चालूच असते.
पूर्ण फॅमिली रेस्टॉरंट आहे एकदम.
पूर्ण फॅमिली
आपल्या ते स्पेशल खास करून नॉनव्हेज साठी फेमस आहे.
साठी स्पेशल असतो आपल्याकडे एकदम प्रॉपर फिश आणि तुम्हाला खायचं असेल ना पॉम्फ्रेट करी आणि तांदळाची भाकरी एकदम खासियत.
हा, एकदम भारी. ओके. आणि इकडे एसी आहे का?
हो, इथं आतमध्ये एसी सेक्शन आहे आपल्याकडे.
ओके, इकडे एसी. आम्ही वरती बसलो इकडे. आमच्यासाठी खास रिझर्व होतं काय? अच्छा, हे रिझर्व आहे आमच्यासाठी. आमचे सगळे मेंबर आले तिकडे. हे फर्स्ट फ्लोअरला यांचं वरती सेटिंग अरेंजमेंट अशी आहे. आता जेवायचा आणि जाऊन परत गाडीत झोपायचा डायरेक्ट मग घरी.
जाऊन परत झोपायचं आता निवांत. आता डायरेक्ट मग बिल्डिंग खाली, धनवी बिल्डिंग खाली.
धनवी रेसिडेन्सी मध्ये खाली जाणार. पिकनिक आमची एंड होणार इकडे. मस्त आहे ना? आपण आलो नव्हतो इकडे महाडमध्ये येऊन किती वेळा गेलो, इथे नव्हता आला.
चला इकडे बघताय तर थाळी आपली आलेली आहे. अं, इकडे सगळे लेडीज लोक बसलेत. तर थालीमध्ये बघा काय काय आहे. हे काय आहे, चिकन लेग पीस आहे ना, आणि लॉलीपॉप.
हा, चिकन लॉलीपॉप, चिकन लॉलीपॉप, सुका आहे चिकन रस्सा, ग्रीन रस्सा, ग्रीन ग्रीन रस्सा आहे, सोनकडी आहे, कलेजी पेटा,
हां, त्याच्यानंतर हा रस्सा आहे, हा तांबडा पांढरा, हा काय ग्रीन रस्सा आहे, सोलकढी आहे, त्याच्यानंतर पापड, हा कलेजी पेटा वगैरे. आणि इकडे स्पेशल म्हणजे वडे, कोंबडी वडे.
आणि हे स्पेशल आपले वडे, कोंबडी वडे, कोंबडी वडे.
तर असं परिपूर्ण थाली आहे.
तर आता आम्ही जेवायला सुरुवात करतोय.
हां, तर तुम्ही सुरुवात करा, तोपर्यंत आमच्या थाळ्या येतील. हां,
टेस्ट करून सांगतो.
टेस्ट सांगा नंतर.
हो हो हो.
हां
एक नंबर.
हा ना,
वड्याची एक प्लेट लिंब घेऊन ये. हे सगळे प्रकार एक नंबर आहेत, मस्तच एकदम आणि एकदम घरगुती जेवणासारखं आहे.
एक नंबर आहेत ना, आवडलं ना?
घरच्या जेवणाचे स्वाद.
हा ना, अच्छा, गरम गरम वडे आहेत ना?
गरम गरम वडे. आम्ही कुणाचं वेट नाही केला, आम्ही खायची सुरुवात केली आहे.
हा हा <laughs>
गरम गरम वड्यांनाच मजा येते म्हणून मी थांबलो नाही, चालू केलं.
बरोबर. हा
चम्मच दे ना.
या जेवायला.
ना, सुरुवात करा.
भुका लागल्यात आम्हाला.
एकूण आपल्या वीस थाळ्या सांगितलेल्या ना?
हो.
हा, वीस थाळ्या सांगितल्या.
गरम गरम कोंबडी वडे आले. कोंबडी वडे थाळी सगळ्यांसाठी स्पेशल ऑर्डर केलेली आहे. तर एका थाळीमध्ये काय काय मिळतं? एक लॉलीपॉप आणि ते कबाब आहे ना, चिकन कबाबचा पीस मिळतो, लॉलीपॉप मिळतो, चिकन सुक्का, ग्रेव्ही आणि एक आहे चिकन आणि सुक्का. तू कसं आहे? गरम गरम ना?
वडे पण छान गरम आहेत.
प्रांजल प्रज्ञाने एक शेअरिंग मध्ये घेतलंय, तिने घेतलं, बाकी सगळ्यांनी घेतलं सिंगल सिंगल. त्यांना गाडी लागले.
नाही, घाटात
घाटात गाडी लागले. बाकी आमच्या इकडे मेंबर आहेत. चालू केलं की नाही? मस्त आहे ना?
एक नंबर टेस्ट आहे.
कबाब पण मिळालाय. तुला काय आलाय? कलेजी पीस.
कलेजी, लॉलीपॉप, ग्रेव्ही चिकन.
हा ना, कलेजी पण प्रत्येकामध्ये मिळाला?
पण एक. हो.
सगळ्यामध्ये मिळाला. चिकन अळणी.
एक नंबर.
एक नंबर ना?
मस्त, स्पेशली कोंबडी वडा. कोंबडी वडा.
कोंबडी वडा स्पेशल थाळी.
सहजासहजी मी कधी खात नाही.
स्पेशल आहे कोंबडी वडा डिश.
म्हणजे त्यामध्ये मेनू बघा ना, गेले व्हेरायटी जास्त आहे. म्हणजे म्हणजे तुम्हाला तंदूर, हा,
तंदुरी आहे, चिकन
सलाड मिळतो, वडे किती छान मिळतात ना, सोलकढी मिळते.
सलाड मिळतो, प्लस
सोलकढी पण आहे.
सोलकढी एकदम घट्ट आहे एकदम.
हिरवा रस्सा आहे.
त्या ह्याच्यात सोलकडीत आणि ह्या सोलकडीत फरक फरक असेल बघ.
मस्त. मेन म्हणजे वडे खूप छान आहेत.
माझा माझ्या गाडीत आहे.
हा ना, मालवणी कोंबडी वडे थाळी. आणि बसलं जेवायला या, टेस्ट करून सांगा मस्कर साहेब.
या आर्या हॉटेलमध्ये
आर्या हॉटेलमधलं स्पेशल चिकन थाळी आहे.
खास करून जे सुट्टीच्या मध्ये म्हणजे जे वेकेशन सुट्टी असते त्या टायमाला इथं लोक वेटिंगमध्ये उभे राहतात, जेणेकरून आज ज्या हॉटेलच्या स्वाद घेण्यासाठी खूप उभे असते पब्लिक.
हम्म.
आज आम्ही आलो तर
आज त्या स्पेशलकडे आम्ही आज पंधरा खास आलो इकडे. येता येता बोललो पहिला इथं विजिट देऊन जावे आणि महाबळेश्वर पिकनिक येत्या वेळी तिथून आलो.
महाबळेश्वर. आमचे अर्धे मेंबर गेलेत कुठे फिरायला?
अं, चौदा तालुक्यावर.
चौदा तळे. आम्ही पण तिकडे त्यांना जॉईन होणार आहे. पहिला जेवण घेऊया इकडे.
मस्त.
हा, एक नंबर कार्य.
नको आम्हाला व्हायला.
जेव्हा भेटलोय.
वडे स्पेशल आहे.
त्याच्या बाजूला आपल्याकडून साफ
ते
किचनला होतो, किचनला.
हॉटेल साहेब कसं आहे?
एक नंबर.
ग्रेव्ही ग्रेव्ही
ग्रेव्ही छान आहे.
मग
छान आहे ना?
हो. नाही, ग्रेव्ही छान आहे.
आमचा महाबळेश्वरमध्ये प्लान झालेला, इकडे जाऊन आपल्याला जेवायचं आहे. अंकेश टेस्ट केला का नाही?
एक नंबर आहे. नाही, महाबळेश्वर म्हणजे थंडी काहीच नाही,
टेस्टी आहे ना?
काय बोलता?
काय नाही. मला काय करू
साहेब तुम्ही सांगा काय टेस्ट, टेस्ट सांगा.
हो, बघितलं मी यांना, बघितलं.
कोकणात जे कोंबडी वडे असतात
ते बोलतात ना,
हां कशी चव आहे?
तिथं आमच्या घरी बनतात ते सेम तसंच आहे. इथे हॉटेलमध्ये असून तरी सेम टेस्ट आहे.
सेम तसंच आहे. चिकनची ग्रेव्ही कशी आहे?
एक नंबर आहे. आणि
सोलकढी सांगा, टेस्ट करून सांगा, घट्ट आहे कशी आहे?
एकदम मस्त आहे, छान आहे, एकदम एकदम उत्कृष्ट आहे.
पोरांनी बोलतात डबल घेतली सगळ्यांनी.
खूप चांगलं. त्यांची जी कॉस्ट आहे
हां
सतीश पण
त्या कॉस्टप्रमाणे
त्या हिशोबाने बरोबर
अण्णा अण्णा
जेवण खूप उत्कृष्ट आहे आणि घरगुती जेवणासारखं वाटतं.
रेट आहे बरोबर.
असं नाही हॉटेलमध्ये आल्यासारखं वाटतं. म्हणजे खूप छान आहे.
बरोबर.
आधी
नमस्कार.
नमस्कार. यांचे भाव काय?
हा हा भाचा आहे मालकांचा, आणि हा हा सुद्धा हॉटेल मॅनेजमेंट केलेला कोर्स आहे आणि यांनी
अच्छा भाजा.
हो,
भरपूर अनुभव घेऊन आला आहे.
हां
गोवा, पुन्हा महाबळेश्वर, इंदोर.
मी मग इंद इंदोरला होतो, एम पीला.
हा
पहिले गोवा केला, नंतर एम पीला होतो, नंतर मग महाबळेश्वरला होतो, कोल्हापूरला होतो. महाबळेश्वरला पण मी एक वर्ष केलं आहे होटेल बाय मॅरियट.
मग ते सगळा एक्सपिरियन्स तिकडे हॉटेलला लावलाय.
हा आणि आत्ता ते आता आपण आलो ना त्यावेळी ते मला भेटायला आले, तर ते किचन होते.
हो.
हो.
किचन किचन काम पूर्ण सगळं सांभाळतात.
हां
चला आमच्याकडे जेवण झालंय मस्त, चेकआउट झालं इकडून आणि बिल झाले सात हजार रुपये सगळ्यांचा. वीस थाळ्या घेतल्या होत्या. छान मस्त जेवण झालं.
विमलवाला पुढे गेला.
बिल किती झालं सांगा?
सात हजार रुपये बिल झालं आपलं.
नाही डिस्काउंट दिला किती?
डिस्काउंट आपल्याला दीड हजार रुपये डिस्काउंट दिला. दीड नाही, सॉरी, हां दीड हजार डिस्काउंट दिला आम्हाला.
दीड हजार.
चांगली सर्व्हिस ओळखीमुळे दिले, पण एकदम सर्व्हिस चांगली भेटली, फास्ट.
ओळखीमुळे.
आणि सर्वात मस्त गोष्ट, बेस्ट गोष्ट म्हणजे सर्वांना आम्हाला ते एकदम गरमागरम वडे आणि चिकन सर्व आणून दिले त्यांनी, त्याबद्दल आम्हाला त्यांचं खूप म्हणजे बरं वाटतं.
आता वाजले किती?
अकरा.
साडे साडे अकरा वाजले इथे आम्हाला.
हां, तरी पण आम्हाला सर्व्हिस चांगली दिली.
आणि आम्हाला त्यांचं सगळं सगळं आता हॉटेल बंद व्हायला, म्हणजे स्टाफ जेवायला बसले आता. आणि आता मी इथून डायरेक्ट नॉनस्टॉप जाणार पनवेल, परत येणार आहोत पोपटी करायला बेलोशीमध्ये यांच्या सासूरवाडीला.
पनवेल जानेवारीमध्ये, आता पुढच्या महिन्यात
हा तेव्हा परत इथं बसणार जेवायला.
जेवायला. Thank you.
चला बाय बाय. पप्पू साहेब इकडे. पप्पू साहेब thank you हा पप्पू साहेब.
हा आपला बाय यांनी सेवा केली आपली, यांनी सेवा. ये ना, ये पुढं.
सेवा ना गडबड केली.
गडबड, हा थोडी गडबड पण सेवा पण केली. मस्त माणूस आहे.
हा चला छान वाटलं, बाय बाय. तर मंडळी फायनली पोचलेलो आहे पनवेलला. आणि हे बॅक टू बॅक आपले तुम्ही महाबळेश्वर तापोळ्याचे व्हिडिओ बघितले असेल, ट्रॅव्हल व्हिडिओज फॅमिलीसोबत आमची सोसायटीची सगळी ट्रिप गेलेली. आम्ही ठरवलेलं एक दहा पंधरा वीस दिवसापूर्वी अगोदर की आपण जायचं, कारण मुलांना क्रिसमसची सुट्टी असते आणि बऱ्याच जणांचे काही गव्हर्नमेंट सर्वंट आहेत त्यांना पण त्यांच्या सुट्ट्या संपवायच्या असतात. आणि म्हटलं जाऊया, वर्षातनं आपली एक अशी ट्रिप असते जी विंटर ट्रिप, ती आमची सक्सेसफुल झाली. आणि येताना आम्ही महाडवरून आलो, खास कारण त्याचं त्या हॉटेलला जेवायचं होतं म्हणून, नाहीतर आम्ही येताना अगदी पाचगणी पुण्यामार्गे इकडून येणार होतो. पण आमचे काही मेंबर म्हटले आपण त्या हॉटेलात जायला जेव जेवायला जायचं आहे, म्हणून आपण त्या मार्गाने आलो आंबेणी घाटातनं. आम्ही ॲक्च्युली आंबेणी घाटातनं यायच्या अगोदर आम्ही ठरवलं की काळोख व्हायच्या अगोदर घाट उतरायचा, परंतु आम्हाला काळोखच झाला होता. काहीतरी आम्ही आठ साडे सव्वा आठला पोचलो आम्ही महाडला. तिथे हॉटेलात जेवण केलं. नंतर मग रात्री आम्हाला साडेतीन वाजले. आपला ड्रायव्हर पण छान होता, अंकेशने खूप छान गाडी व्यवस्थित आणली. दोन दिवस छान गाडी चालवली, ज्याच्या थ्रू आम्ही गाडी बुक केलेली आपले अमित खाडे, त्यांनासुद्धा thank you so much. आणि ज्या जिथे आम्ही राहिलो तिथे सगळ्या ठिकाणी आपली एकदम सोय एकदम व्यवस्थित झाली. म्हणजे आपली ट्रिप आहे ना त्या एकदम परफेक्ट झाली. सगळ्यांना हे सगळं नियोजन आवडलं, आम्ही केलेलं नियोजन, आणि ते नियोजनामध्ये सगळ्यांनी सहकार्य पण केलं. आणि आमची ट्रिप अक्षरशः कॅन्सल झालेली. आमचे तीस मेंबर होते पूर्वी, त्यातले मेंबर आधी कॅन्सल झाले, मग ट्रिपच कॅन्सल झालेली. पण नंतर काही जणांची इच्छा होती की नाही जायचंच म्हणून आम्ही वीस जण वीस एकवीस जण असे छोटी गाडी केली आणि निघालो. तर असे प्रत्येकाच्या लाईफमध्ये ट्रिप प्लॅन होतात, ते कायमस्वरूपी आठवणीत राहतात आणि आपण त्या मेमरी पुन्हा आयुष्यभर जपून ठेवत असतो. व्हिडिओच्या माध्यमातून म्हणा किंवा फोटोच्या माध्यमातून म्हणा, ते छान झालं. तुमच्यापैकी काही जणांनी आम्हाला कमेंट्स टाकलेले आहे की दादा ह्या ट्रिपचा तुम्हाला पर पर्सन बजेट किती किंवा खर्च किती झाला होता. हा बऱ्याच जणांचा एक उत्सुकतेचा किंवा जाणून घेण्याचा विषय असू शकतो. तर अंदाजे तुम्हाला म्हणजे अंदाजे काय खरोखर सांगतो किती खर्च झाला आमचा. म्हणजे आम्ही जी बजेट केली ही बजेट ट्रिप होती. म्हणजे आमचं प्रत्येकाला जास्त ओव्हर खर्च नाही होणार यासाठी आम्ही केलेली, कारण सगळे लोक आहेत ना हे आपले सर्वसामान्यच मंडळी आहेत सगळे, खूप काय असं नाही की चला उधळपट्टी करूया. आम्ही बजेटमधली ट्रिप केलेली आहे. आमचा गाडीचा खर्च पहिला प्लॅन केला होता किती होईल पर किलोमीटर कसं काय, तर तो काढला. म्हणजे आपला किती किलोमीटर ॲप्रॉक्स होतं आहे, जाऊन येऊन पाचशे साडेपाचशे होतं आहे, काय होतं आहे याचा अंदाज काढला आणि त्या हिशोबाने गाडी अरेंज केली. गावाकडची गाडी असल्यामुळे त्यामुळे आम्हाला डिस्काउंटमध्ये पण गाडी व्यवस्थित दिली. त्याचा बजेट काढला. नंतर मग आपण कुठे राहणार आहोत त्या ठिकाणी रूमचा रेट काय आहे, खाण्यापिण्याचा रेट काय आहे, कारण की हा वर्षाचा एंड होता, म्हणजे सुट्ट्यांचा दिवस आणि सीझन असतो त्यावेळेस रेट वाढलेला असतो सगळ्या हॉटेलचे, त्याचा पण बजेट काढला. त्यातले दोन तीन जणांशी कॉन्टॅक्ट केले, मग त्यातल्या एका हॉटेलमध्ये आम्ही डिसाईड केलं, त्याचा बजेट काढला. हे पूर्ण प्लॅनिंग दहा दिवस अगोदर चालला होता. आपण कुठे राहणार, दुपारचं जेवण कुठे होणार, संध्याकाळचं जेवण कुठे होणार, नाश्ता पाणी कुठे होणार, ह्या सगळ्या गोष्टीचं नियोजन केलं. पर पर्सन किती खर्च होईल हा काढला. प्रत्येक माणसं किती आहेत, कोणाचे किती फॅमिलीमध्ये, त्याचा एक आढावा घेतला. त्यानुसार आम्ही ठरवलं की बरेच सारे मंडळी ही प्रौढ होती, खूप कमीच होती मुलं जी कमी व्हायची, प्रा प्रांजू प्रज्ञूसारखी. प्रज्ञूस फक्त सगळ्यात लहान होता. मग पाच वर्षाच्या वरचे आहेत त्यांना आम्ही काउंटिंग केलं, तसे किती लोक आहेत ते जमा झाले. मग ते काउंटिंग केल्यानंतर मग एवढे एवढे होतात मेंबर, त्या हिशोबाने आम्ही जेव्हा बजेट काढला तर तो पर पर्सन आमचा अडीच हजार रुपये आला. म्हणजे हजार रुपये आम्ही गाडीसाठी काढले होते पर पर्सन, पंधराशे रुपये आम्ही काढले ते हॉटेल आणि बाकीचं नाश्ता पाणी. आणि त्यामधला एक जेवण दुपारचं जे महाबळेश्वरमध्ये आपण केलं आहे ते प्रत्येकाने प्रत्येकाचं करायचं असं ठरलं होतं. आणि इवन जी शॉपिंग वगैरे करू किंवा कुठे काही एक्स्ट्रा खर्च जो लागेल ना, कुठे नाश्ता पण अचानक आपण केला कुठे, तर ते प्रत्येकाने करायचा. पण एंट्री फी जी मॅप्रो गार्डनला घेत होती ती पण आपण त्यामध्ये काउंट केलेली, पण तिथे काही एंट्री नाही, फी घेत नाही, तर ते फ्री आहे सगळं. तिथे शॉपिंग केली ते प्रत्येकाने प्रत्येकाची केली, पण पर पर्सन अडीच हजार रुपये असा खर्च झाला. तर आम्ही आमचे तीन मेंबर होतो. प्रज्ञू प्रज्ञूचं काय त्यामध्ये काउंटिंग नाही झालं का, प्रज्ञू पाच वर्षाच्या खालचा आहे. तर आमचे साडेसात हजार रुपये आमच्या आमचे फक्त गेले. तर प्रत्येकाचे काउंटिंग करा, त्या हिशोबाने खर्च झाला. तर साडेसात हजारमध्ये तुम्ही दोन दिवस राहून, हॉटेलला स्टे करून, शॉपिंग करून, एन्जॉय करून, पूर्ण फिरून, सगळा तुमचा बजेटमध्ये ट्रिप झाली आमची. तर आम्ही फक्त फक्त इंडिव्हिज्युअल ज्यावेळेस गेलो होतो ना आम्ही तापोळा, त्यावेळेस आमचं दहाच्या वरती काहीतरी आसपास खर्च जास्त झालेला आमचा. तर तुम्ही जेव्हा असे सोसायटीतल्या ग्रुपने एकत्र जेव्हा सोसायटी पिकनिकला जाता ना, त्यावेळेस तुमच्या बजेटमध्ये ट्रिप होते ती आणि ती छान होते ट्रिप. ती आमची झाली आणि मेमरी पण खूप राहतात आणि खूप साऱ्या आठवणी राहतात आणि खूप जण आपण एकत्र एन्जॉय करत असतो. तर ते झालं. तर आमची ही सक्सेसफुल झालेली ट्रिप. तुम्हाला हे मागचे काही व्हिडिओज बघितले असेल, हा व्हिडिओ बघत बघत असाल पहिला, ते व्हिडिओ अगोदरचे जरूर बघा. तुम्हाला असे कुठले नवीन नवीन व्हिडिओ बघायला आवडतील ते पण सांगा. दोन हजार पंचवीस हे वर्ष सुरू झालेलं आहे, त्यामध्ये आपण काय करायला पाहिजे, आपण तुमच्या काही गोष्टी आम्हाला नक्की सांगा. आणि लवकरच तुम्हाला एक अनाऊन्समेंट करणार आहे, नेक्स्ट व्हिडिओमध्ये समजेल तुम्हाला. तर हा व्हिडिओ तुम्ही कसा वाटला जरूर कमेंट करून सांगा. आपल्या ट्रिपचे व्हिडिओ कसे वाटले तुम्हाला नक्की सांगा. फॅमिलीसोबत छान एक आठवणी सगळ्या राहिल्या. तुमच्या सगळ्यांचे प्रेम सपोर्ट असल्यामुळे तुम्ही त्यांना चांगला प्रतिसाद पण दिलात, खूप छान रिस्पॉन्स दिलात, त्याबद्दल thank you so much. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. स्वतःची काळजी घ्या तोपर्यंत bye bye, tata, see you, take care, thank you so much, bye, see.